कमी वेळ, प्रचंड अपेक्षा आणि परंपरेची मोठी जबाबदारी या तिन्ही आव्हानांचा यशस्वी सामना करत बेळगावमधील पोद्दार ज्वेलर्स यांनी आपल्या कौशल्याचा व विश्वासार्हतेचा ठसा पुन्हा एकदा उमटवला आहे. अवघ्या 12 तासात 11 तोळ्याचे पारंपरिक सोन्याचे भव्य गंठण तयार करून देत त्यांनी अशक्य वाटणारे काम शक्य करून दाखवले. वेळेची अत्यंत मर्यादा, नाजूक नक्षीकाम, सोन्याची शुद्धता आणि धार्मिक श्रद्धेचा मान या कारणांमुळे अनेक नामांकित सराफांनी हे काम स्वीकारण्यास नकार दिला होता. मात्र खडेबाजार बेळगाव येथील 137 वर्षाची गौरवशाली परंपरा लाभलेल्या पोद्दार ज्वेलर्स यांनी हे आव्हान स्वीकारत उत्कृष्ट नियोजन आणि कुशल कामगिरीच्या जोरावर हे विशेष दागिने वेळेत पूर्ण केले. हे खास पारंपरिक गंठण चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मालवण येथील कुलदेवीस अर्पण करण्यासाठी तयार करण्यात आले आहे. श्रद्धा, परंपरा आणि सौंदर्य यांचा सुरेख संगम या दागिन्यात पाहायला मिळतो. शुद्ध सोन्याचा वापर, कोणतेही तडजोड न करता केलेले नक्षीकाम, हे वेळेचे अचूक नियोजन या सर्व बाबी पोद्दार ज्वेलर्सच्या गुणवत्तेची साक्षी देतात. जेव्हा वेळ कमी असते आणि विश्वास महत्त्वाचा असतो, तेव्हा बेळगावकरांची पसंती पोद्दार ज्वेलर्सकडेच असल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे.
नमस्कार, मी मिहीर पोद्दार, पोद्दार खडेबाजार. आमच्याकडे काल माननीय आमदार श्री शिवाजीराव पाटील यांनी भेट दिली होती आणि आमचे त्यांच्या अतिशय जवळचे संबंध आहेत. मग त्यांनी म्हटले की त्यांना एक 11 तोळ्याचं गंठण आपल्या कुलदेवीला मालवणमध्ये अर्पण करायचं आहे. मग खरं एकच त्यात अडचण काय होती की हे त्यांनी उद्याच तिथे जाऊन दर्शन घेऊन हे गंठण अर्पण करणार होते. त्या मनाने तब्बल केवळ 24 तास आमच्याकडे होते आणि जवळपास 11 तोळ्याचं गंठण, ज्याला एक आठवडा ते 8 दिवस तरी वेळ लागतं बनवायसाठी, आमच्या दुकानाचे वरिष्ठ आणि सिनियर सगळे सोनार हे चॅलेंज ॲक्सेप्ट केले आणि अक्षरशः रात्रभर बसून 12 तासात हे गंठण जसं गिरायकला अपेक्षा आहे, जसं त्यांनी डिमांड केली होती, 11 तोळ्याचं हे गंठण शेवटी हे त्यांनी करून दाखवलं. हे टास्क पूर्ण केली आणि एक रेकॉर्डच झालं की इतक्या कमी वेळेत 11 तोळ्याचं गंठण केलं म्हणजे हे काम पोद्दार पिढीकडूनच साकार होऊ शकते. आणि मी आमच्या सोनार वर्गांनाही खूप खूप धन्यवाद देतो की ही काम त्यांनी अक्षरशः 12 तासात पार पाडली. आणि मेन म्हणजे हे विश्वास आमच्यात जे दाखवले शिवाजीराव पाटलांनी की हे काम लास्टला हे काम तुम्हीच करू शकता, त्याच्यासाठी मी खूप त्यांचा आभार मानतो आणि अशीच कामगिरी आमची पुढेही चालेल अशी देवाकडे प्रार्थना.